नमस्कार. पितृपक्ष संपला की लगेच नवरात्र उत्सव सुरू होतो. त्यासाठी आपल्याला रोजचा आपला प्रश्न असतो तो म्हणजे दारामध्ये कुठली रांगोळी व कुठले पावले काढू. तर पावलांचा विषय मी तुमचा सोपा केला आहे. अशा प्रकारे मी नऊ दिवसाच्या नऊ रंगाच्या नऊ प्रकारच्या आणि नऊ ढंगात तयार केलेल्या ह्या नऊ रांगोळ्या आहेत, ज्यामध्ये कलरचा शेड वापरला आहे. कलरचा शेड तयार करत असताना आपण त्यामध्ये थोडा व्हाईट मिक्स केला की त्याचा शेड बनतो आणि आपल्याला जर अजूनच थोडा लाईट करायचा असेल तर थोडा जास्त व्हाईट आपण टाकू शकतो. तर बघा, पहिल्या दिवशीचा येलो कलर मी उखडाप्रमाणे या ठिकाणी पावलाची डिझाईन घेतली आहे. दुसऱ्या ठिकाणी हिरवा रंग असतो म्हणून मी त्या ठिकाणी हिरव्या रंगाची पानांची डिझाईन या ठिकाणी घेतली आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे तोरणाच्या डिझाईनप्रमाणे ग्रे कलरचा वापर मी या ठिकाणी केला आहे. हा तिसऱ्या दिवसाचा रंग आहे. तर बघा, अशानंतर आपण एक एक रांगोळी काढत जाणार आहोत आणि हे प्रत्येक दिवसाची वेगवेगळी रांगोळी आपण रोजची दारामध्ये काढणार आहोत. याने काय होईल की आपल्या मनाला प्रश्न पडणार नाही आणि आपले मन समाधानही होईल की प्रत्येक दिवसाची रांगोळीनुसार कलरनुसार आपण रांगोळी काढली आहे. तर बघा, अशा प्रकारे मी ऑरेंज कलरचा या ठिकाणी गोल आकारात काढली आहे आणि व्हाईट कलरची मी या ठिकाणी त्रिकोणच्या आकाराने घेऊन त्यावर आपण स्केलच्या सहाय्याने रेषा मारून घेतल्या आहे. त्यानंतर बघा, रा लाल रंग हा अतिशय सुंदर प्रकारे आपण फुलाच्या आकारात मांडून घेणार आहोत. तर त्यासाठी मी पेन्सिलच्या मागच्या व पुढच्या दोन्ही भागाचा वापर या ठिकाणी केला आहे आणि लाल रंगाची डिझाईन या ठिकाणी तयार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण त्याला हिरव्या रंगाची बोटे पण काढून घेणार आहोत. त्यानंतर बघा, त्या निळा रंग येतो. तर या ठिकाणी मी पावलाच्या आकाराचा अगदी हळूशीर हाताने या ठिकाणी करून घेतला आहे. नंतर आपण त्या ठिकाणी बोटे पण काढून घेणार आहोत आणि त्यावर पेन्सिलच्या सहाय्याने बारीक बारीक रेषा मारून घेणार आहे. त्यानंतर येतो गुलाबी रंग. तर बघा, गुलाबी रंगाला मी व्यवस्थित टाकून घेतले आहे आणि त्यानंतर आपण त्याला स्केलच्या सहाय्याने उभ्या रेषा मारल्या आहेत. ह्या नऊ दिवसाच्या नऊ प्रकारच्या नऊ रंगाच्या आणि नऊ आयडियाजच्या रांगोळ्या तुमच्यासमोर हजर आहेत. तर बघा, ही नक्की असे रांगोळी तुम्ही काढून बघा आणि शेड पण करून पहा आणि आणि अशा प्रकारे नऊ रंगाच्या नऊ ढंगाच्या नऊ प्रकारच्या अशा रांगोळ्या तुम्ही काढून पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. इन्स्टावर पण माझं चॅनल आहे, त्याला पण भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की अशा रांगोळ्या काढून पहा आणि नवरात्र उत्सवात कन्फ्यूज होण्याची आता गरज पडणार नाही. तर तुम्हाला तुमच्या सर्व परिवाराला माझ्याकडून व माझ्या सर्व परिवाराकडून हॅपी नवरात्रोत्सव. Thank you, धन्यवाद.